आज जो फॉर्म भरलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नेते ज्या पद्धतीने ठरवतील, अरुणभाईंच्या मार्गदर्शनाने काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडी जी आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी निश्चितपणे एकत्र येण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. साखर कारखाना चांगला चालला चालावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा या संदर्भात एक हाती सूत्र अस असणं गरजेचं आहे. त्यामुळे आज हा फॉर्म अरुणभाईंचे आमचे नेते जे आहेत अरुणभाई गुजराती साहेब त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आदेशाने आज आम्ही फॉर्म या ठिकाणी भरतोय.
भाईसाहेब, याच्यामध्ये मग, अ, काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून का राष्ट्रवादी व स्व- स्वतंत्र पॅनल उभं केलेलं आहे?
नाही नाही आता सर्व भाईसाहेबांची इच्छा आहे की सर्व पॅनल एकत्र क चोपडा तालुका असा आहे की राजकारण जास्त त्या ठिकाणी न होता कुठली संस्था चांगल्या पद्धतीने चालणं गरजेचं आहे आणि संस्था जर कुठे डबघाई जात असेल तर त्याला वाचवणं हे निश्चितपणे सर्व नेत्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे सर्वपक्षीय पॅनलसुद्धा या ठिकाणी होऊ शकतं आणि या ठिकाणी सर्वपक्षीय पॅनल जर झालं तर त्या ठिकाणी बिनविरोध होण्याच्या संदर्भात सुद्धा भाईसाहेबांचा प्रयत्न या ठिकाणी निश्चित राहील.
आज जो आपण फॉर्म भरलेला, आज राष्ट्रवादी म्हणून भरलेला आहे का? का सगळे जे आपले जे अ, उमेदवार आहेत, आज सगळ्यांनी राष्ट्रवादीचे प्रतिनिधी म्हणून अ, उमेदवारी अर्ज दाखल केले आहे.
आज जे काही आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. पण प्रत्येक ने अरुणभाईंनी सांगितलं आहे प्रत्येक नेत्यांना की आपल्या आपल्या पक्षाचे फॉर्म आपण भरावे आणि त्यानंतर बैठकी एकत्र येऊन कोणाला किती जागा वाटप कराव्या या संदर्भातला निर्णय अरुणभाई आल्यानंतरच होईल. अरुणभाईंची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते मुंबईला आहेत. ते आल्यानंतर जो काही निर्णय असेल तो त्या प पद्धतीने पक्षाच्या संदर्भात कोणाला किती जागा द्याव्यात या संदर्भातला निर्णय ते घेतील, त्या ठिकाणी घेतील आणि न नंतरच पॅनलची जी काही पॅनल आहे ते त्या ठिकाणी ठरवण्याच्या संदर्भात विचार होईल.